काय असते वेळ अमावस्या, कोण आणि का साजरी करतात ते बघूया. वेळ अमावस्या ही आनंददायी सण म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रातील लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यात साजरी होणारी ही अमावस्या कशी साजरी करतात ते जाणून घेऊया. उस्मानाबाद जिल्ह्यात आज वेळ अमावस्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. बळीराजाचा हा मुख्य सण असतो. आजच्या दिवशी बळीराजाचं संपूर्ण कुटुंब शेतात असते. सोबतीला मित्र, नातलग, पै पाहुणे वनभोजनाचा आनंद लुटायला येत असतात. आजच्या दिवशी शहर व ग्रामीण भागातील गाव खेड्यात शुकशुकाट असतो, निर्मनुष्य असते. कर्कश असणारा आवाज, लोकांना वर्दळ असणारी शहरे, गावे आज शांत हो असतात. आज मार्गशीर्ष अमावस्या ही म्हणजे वेळ अमावस्या. मुळात अमावस्या म्हणले की एक भीती असते, पण दिवाळी आणि आजची अमावस्या हे सण आनंददायी म्हणून सण साजरा करण्यात येतात. आपल्या महाराष्ट्राला अनेकविध सणांची भली मोठी परंपरा आहे. त्यातलाच हा एक सण ही वेळा अमावस्या लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातील काही भागात साजरी होते. तसे पाहायला गेले तर हा मूळचा कर्नाटकातला सण आहे. तिथून तो महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात आला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये बहुतेक हा सण साजरा केला जात नाही. ही आई आपल्याला धान्य देते, पालनपोषण करते. तिचे उपकार स्मरण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी शिवार गर्दीने फुलून गेले असतात. प्रत्येक शेतात घरातील लोक, पै-पाहुणे, मित्रमंडळी यांच्यामुळे सा सगळे शिवार माणसाने फुलून जातं. ज्या भागात जे मुख्य पीक असते त्या भागात त्याला लक्ष्मी म्हटले जाते. या दिवसात वेळा अमावस्येचा मेनू हा थंडीला सामोरे ठेवून तयार केला जातो. हे पदार्थ थंडीच्या दिवसात खाणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते. या काळात रान विविध भाज्यांनी फुललेलं असतं. त्यामुळे सोळा भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. बाजरी ऊर्जा देते म्हणून बाजरीचे पीठ उकडून त्याचे उंडे बनवले जातात. गूळसुद्धा उष्ण असतो म्हणून गूळ घालून गव्हाची खीर आणि हे सगळे पचवण्यासाठी ज्वारीचे पीठ एकत्र ताकात मुरवून केलेली आंबील. या सर्व पदार्थांनी आधी धरतीमातेची ओटी भरतात. या दिवशी शेतात कडब्याची म्हणजेच धान्यांच्या वाळलेल्या थाटांची खोप बनवतात. पाच पांडवांची आणि इतर देवतांची पूजा करून नैवेद्य दाखवतात. पूजेनंतर सगळेजण एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेतात. हा कार्यक्रम इतका महत्त्वाचा असतो की ज्यांचे स्वतःचे शेत नाही त्यांना दुसऱ्यांच्या शेतात आग्रहाने बोलावतात.
या दिवशी सगळ्यांच्या संध्याकाळपर्यंत शेतात मुक्काम असतो. ऊन उतरलं की लोक परतीच्या वाटेला लागतात. एक दिवस काळ्या आईच्या सान्निध्यात राहण्याचा या सणा या सणाची पुढच्या वर्षीपर्यंत आतुरतेने वाट पाहिली जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि यातून तुम्हाला वेळ अमावस्या का साजरी केली जाते हे देखील आपल्याला या व्हिडिओमधून समजतं. धरती मातेचं ऋण फेडण्यासाठी आपण ही एक सण म्हणून साजरा करतो, अशी एक परंपरा आहे. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल.